Nilavanti एक असा ग्रंथ ज्याला आपल्या गव्हर्नमेंटनं, आपल्या भारत सरकारनं बॅन केलंय. असं म्हटलं जातं की ते पुस्तक जर कोणी अर्ध वाचलं तर तो खुळा होतो आणि जर कोणी पूर्ण वाचलं तर त्याचा मृत्यू अटळ आहे. आता हे तुम्ही सोशल मीडियावर किंवा यूट्यूबवरती आतापर्यंत भरपूर ठिकाणी वाचत आला असाल, ऐकत आला असाल. पण मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घ्यायचा प्रयत्न करायचा आहे की अखेर निरा निळावंती ही होती कोण किंवा निळावंतीचं रहस्य नेमकं काय होतं. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेऊया मित्रांनो. तर गोष्ट सुरू होते उत्तर प्रदेशमधल्या एका छोट्याशा गावात. त्या गावात एक कुटुंब राहत असतं, नवरा बायको आणि त्यांची एक लहान अशी मुलगी. ती लहान मुलगी पाचव्या वर्षी असताना तिची आई त्याला तिला सोडून निघून जाते, या जगाला रामराम करून निघून जाते. त्यानंतर तिचे वडील तिला घेऊन ते गाव सोडून दुसऱ्या गावाकडे प्रस्थान करतात. हो, ती जी लहान मुलगी आहे ती निळावंती होती. जेव्हा ती पाच वर्षाची होती तेव्हापासूनच तिला कीटक, पशु, पक्षी, झाडे, वेली यांचा आवाज यायचा. किंबहुना ते एकमेकांशी संवाद साधतायत, ते काय संवाद साधतायत हे तिला हुबेहूब ऐकायला यायचं. सुरुवातीच्या काळाला तिने तिच्या वडिलांना ही गोष्ट सांगितली, पण तिच्या वडिलांनी तिच्याकडे जास्त लक्ष नाही दिलं. हा, पण तिचे वडील भरपूर अशा वेदांचा अभ्यास करणारे होते. त्यांना वेदांची खूप अशी अभ्यास केल्यामुळे त्यांना खूप अशी माहिती होती. काही काळानंतर तिच्या वडिलांना देखील ही गोष्ट पटली की आपल्या मुलीला ह्या गोष्टी ऐकायला येतात. थोडासा अभ्यास केल्यानंतर त्यांना ही गोष्ट कळाली की निळावंती ही या जगातली नाही आहे, ही एका श्रापामुळं आपल्या जगात आली आणि तिला तिच्या जगात परत जाण्यासाठी आपण थांबवायचं नाही असं स्वतः प्रण करून तिच्या वडिलांनी तिला एक शब्द दिला की तू तुझ्या जगात तुला कधी जायचं आहे किंवा तु-, तुला जो मार्ग मिळेल त्या मार्गाने तू तुझ्या जगात परत जा, मी तुला थांबवणार नाही. दिवसांनंतर दिवस उलटत गेले. निळावंती मोठी व्हायला लागली. ती बावीस वर्षाची झाली. हा, तोपर्यंत तिला ही गोष्ट कळाली होती की ती एक श्रापित यक्षिणी आहे की जी एका श्रापामुळं आपल्या या माणसांच्या किंवा मानवी जीवनात आली. तिला या जीवनातून मुक्ती हवी आहे, तिला तिच्या आयुष्यात जायचंय. पण सध्या काहीच मार्ग नसल्यामुळे ती या जगामध्ये जगत होती. काही काळानंतर तिच्या आयुष्यात एक व्यापारी येतो. तो व्यापारी अर्थात तिच्या प्रेमात पडतो. तो व्यापारी तिच्या प्रेमात पडल्यानंतर तिला प्रेमाच, अं, प्रेमानंतर लग्नाचं मागणं घालतो.
ही देखील त्याच्याबरोबर लग्न करायला तयार होते, पण एक अट घालते. ती म्हणते की मी तुझ्याबरोबर लग्न करेन, पण माझी एक अट असेल. जेव्हा व्यापारी विचारतो की काय अट आहे, तेव्हा निळावंती त्याला सांगते की मी रात्री कुठं जाते, काय करते याची चौकशी तुम्ही करायची नाही. ही एकच अट आहे आणि याच अटीनुसार मी तुमच्याबरोबर लग्न करायला तयार आहे. व्यापारी अर्थातच तिच्या प्रेमात आंधळा झाला होता, तिच्यावरती खूप प्रेम करत होता, त्यामुळे त्याने ती अट मान्य केली आणि तिच्याबरोबर लग्न केलं. काही दिवस त्यांचा संसार सुखाचा चालू होता, पण तिनं घातलेल्या अटीप्रमाणे निळावंती रोज रात्री कुठंतरी जायची, काहीतरी करायची, पण याची कल्पना कुणालाच नव्हती. ॲक्च्युली निळावंती एका वडाच्या झाडाखाली रात्री तंत्र मंत्राची प्रॅक्टिस करायची, कारण तिला या जगातनं मुक्ती हवी होती, तिला तिच्या जगात जायचं होतं, पण ती निस्वार्थी होती, त्यामुळे ती काही चुकीच्या गोष्टी वगैरे करायच्या भानगडीत जास्त पडत नसायची. पण नंतर नंतर ती पशु पक्षी यांचा बळी द्यायला लागली. असं म्हणतात की तिच्या स्वप्नात राक्षस यायचे आणि राक्षस येऊन तिला धनसंपत्ती जिथं जिथं पूर्वीच्या ठिकाणी म्हणजे आपले पूर्वज वगैरे आपली धनसंपत्ती पुरून ठेवायचे, गाडून ठेवायचे, याची माहिती द्यायची. पण निळावंती लहान असल्यापासूनच तिच्या वडिलांचे संस्कार असे होते की ती कधीच कुठल्या धनसंपत्तीच्या मागे लागली नाही. पण काही काळानंतर जेव्हा तिला हे कळून चुकलं की आपण इथून सुटका करायची आहे आपली, आपण आपल्या जगात जायचं आहे, तेव्हा मात्र ती पशुपक्ष्यांचा बळी द्यायला लागली. आता हे तिथल्या गावकऱ्यांनी पाहिलं आणि गावकऱ्यांनी थेट तिच्या घरी तिच्या नवऱ्याला ही बातमी दिली की तुझी बायको रात्री बाराच्या दरम्यान, एकच्या दरम्यान वडाच्या झाडाखाली बसून तंत्रमंत्राची प्रॅक्टिस करते किंवा तंत्रमंत्र करते आणि बळी देते. पण सरप्राइझिंगली तिचा नवरा काहीच बोलत नाही. कदाचित तिनं ती अट घातली होती त्यामुळेच तो काही बोलत नसेल. पण एक दिवशी निळावंतीच्या स्वप्नात परत तो राक्षस येतो आणि तिला सांगतो की तू एका श्रापामुळे या जीवनात अडकलेस, तुझी सुटका जर करायची असेल तर पहिला आणि शेवटचा एकच मार्ग आहे जो की उद्या रात्री येणार आहे. तो मार्ग असा आहे की तुझ्या वडाखाली बसून पूजा करतेस, त्याच वडाच्या साईडला एक नदी वाहते आणि त्या नदीतून उद्या रात्री ठीक बारा वाजता एक प्रेत वाहत येईल. त्या प्रेताच्या गळ्यात एक तावीज असेल, ते तावीज तुला काढायचं आहे आणि काही काळानंतर त्याच नदीतून एक पुरुष एका नावेतून म्हणजे एका बोटीतून येईल, त्याला ते तावीज तुला द्यायचं आहे. हा एकच पहिला आणि शेवटचा मार्ग आहे. तुला या जीवनातून सुटका करून तुला तुझ्या जीवनामध्ये परत जायचं असेल तर हा एकच मार्ग आहे. त्याप्रमाणे निळावंती तयार होते, कारण लहानपणापासूनच तिला ह्या गोष्टींचा त्रास होत होता. कारण तुम्ही देखील विचार करा की पशु पक्षी, झाडं, कीटक, वेली यांचा आवाज तुम्हाला ऐकू येतोय, तुम्हाला माहिती आहे की तुम्ही इथले नाही आहात. त्यामुळे ती निळावंती लहान असल्यापासूनच इथून जाण्याच्या प्रयत्नात होती आणि तिला तो प्रयत्न सक्सेसफुल झालेला, तिला तो मार्ग मिळाला होता.
दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे रात्री बारा वाजता निळावंती वडाच्या झाडाखाली बसून तंत्रमंत्राची प्रॅक्टिस सुरू करते. साईडला असलेल्या नदीमधून ठरल्याप्रमाणे एक प्रेत वाहत येतं. त्याच्या गळ्यामध्ये सांगितल्याप्रमाणे ते तावीज असते. निळावंती जशी त्या तावीज काढण्यासाठी त्या प्रेताजवळ जाते, त्या तावीज काढण्यासाठी त्याची एक गाठ सोडवते, तोपर्यंत तिचा नवरा म्हणजे तो व्यापारी तिथे येतो. पण इथे एक गोष्ट अशी घडते की जो व्यापारी असतो तो मानवी स्वरूपात नसतो. तिचा नवरा म्हणजे जो व्यापारी आहे तो ॲक्च्युअलमध्ये खूप मोठा राक्षस असतो. आणि त्या राक्षसाला निळावंतीकडे जी शक्ती आहे, जी अपार विद्या आहे, ही हवी असल्यामुळे तो प्रेमाचं नाटक करून तिच्याबरोबर लग्न केलेलं असतो. आता ही गोष्ट जेव्हा निळावंतीला कळते तेव्हा निळावंती तिथून पळून जायचा प्रयत्न करते. पण त्याच वेळी गावकरी देखील तिथे येतात आणि हे नवरा बायको नॉर्मल माणसं नसून भूत आहेत, पिशाच आहेत किंवा चुडेल आहेत, म्हणून ह्यांना मारण्यासाठी शस्त्र घेऊन यांच्या मागे लागतात. तेव्हा राक्षस निळावंतीला एक शब्द टाकतो की तू जे तंत्रमंत्र करतेस, ज्या ठिकाणी लिहून ठेवलेस, जे ग्रंथ लिहिलेस एक प्रकारचा, तो मला दे, मी तुला यातून बाहेर काढेन. पण निळावंतीला माहीत असतं की हे जर मंत्रतंत्र किंवा हे ग्रंथ चुकीच्या हातात पडलं तर खूपच वाईट होईल किंवा खूपच विचित्र अशी अवस्था होईल. कारण त्या मंत्रामुळं किंवा त्या ग्रंथामुळं कीटक, पशुपक्षी यांचा आवाज ऐकू यायचं ताकद किंवा ही जी एक शक्ती असते ती येणार असते. आणि जर राक्षसा हातात राक्षसाच्या हातात जर हे पडलं तर मग राक्षस सगळ्यांच्यावरती राज्य करेल किंवा सगळं उद्ध्वस्त करून टाकेल. त्यामुळे निळावंती त्या ग्रंथाला त्याच ठिकाणी उभारून श्राप देते की हा ग्रंथ जर कोणी पूर्ण वाचला तर त्याचा मृत्यू होईल आणि हा ग्रंथ जर कोणी अर्धा वाचला तर तो खुळा होईल. सरप्रायझिंगली त्यानंतर निळावंती कुठं गेली, कुठं आहे, कशी आहे, त्यानंतर कुठल्याच ग्रंथात किंवा कुठल्याच गोष्टीत निळावंतीचा कधीच संदर्भ आलेला नाही. एक आख्यायिका अशी आहे की निळावंती ही एक श्रापित यक्षिणी होती आणि तिला त्या राक्षसानं स्वप्नात सांगितलं होतं की यातून बाहेर पडायचा पहिला आणि शेवटचा मार्ग आहे जो की अनसक्सेसफुल झाला. मग कदाचित तो मार्ग अनसक्सेसफुल झाल्या झाल्यामुळं ती अजूनही आपल्याच जगामध्ये राहते अशी एक आख्यायिका आहे. हा, आता ती कुठं आहे, काय आहे हे कोणालाच नाही माहिती. हा, पण तो निळावंतीचा ग्रंथ आणि आत्ताच्या निळावंतीचा ग्रंथमध्ये एक थोडासा फरक आहे. एक कथा अशी आहे की तो जो ग्रंथ आहे तो ग्रंथ एका साधूला मिळालेला. तो साधू निस्वार्थ होता, त्याच्या मनामध्ये काडी मात्रही मोह नव्हता. त्या साधूने त्या ग्रंथातील काही माहिती हुबेहूब नॉर्मल भाषेमध्ये म्हणजे सामान्य भाषेमध्ये रूपांतर करून एक वेगळा ग्रंथ तयार केला.
आणि तो ग्रंथ आता सगळीकडे जे सोशल मीडियावरती वगैरे आप-, आपण बघतोय की तो ग्रंथ असा आहे की तो ग्रंथ जर कोणी अर्धा वाचला तर तो खुळा होईल आणि पूर्ण वाचला तर त्याला सगळ्या पशु पक्षी कीटक झाडे वेली यांचा आवाज यायला चालू होईल, यांच्या संग तो संवाद करू शकतो. म्हणजे जो जुना मेन nilavanti granth होता तो श्रापित आहे, पण त्या साधूंनी त्यातील काही भागाचं रूपांतर करून सामान्य भाषेत रूपांतर करून जो ग्रंथ लिहिला तो nilavanti granth आता जर कोणी पूर्ण वाचला तर त्याला खूप सिद्धी प्राप्त होते किंवा त्याला खूप अशी शक्ती प्राप्त होते असं म्हणतात. एक, एक आख्यायिका अशी आहे की स्वामी विवेकानंद आपले मरणाच्या आधी असं म्हणतात की त्यांनी nilavanti granth वाचला होता आणि त्यांना ती सिद्धी प्राप्त झाली होती. यात खरं किती आहे खोटं किती आहे याची पुष्टी आपण नाही करू शकत, पण अशी एक आख्यायिका आहे की स्वामी विवेकानंद देखील मरणाच्या आधी हे पुस्तक वाचले होते. भरपूर भाकडकथा अशा आहेत की, अ, जर कोणी लेडीज किंवा कोणी, अ, एखादी बाई जर एक्सपायर झाली किंवा ती वारली तर तिचं प्रेत जेव्हा जळत असतं त्याच्या साईडला बसून जर कोणी निळ-, nilavanti granth वाचला तर त्याला सगळी सिद्धी प्राप्त होते. याची पुष्टी आम्ही आमच्या चॅनलच्या स्वरूपातून करत नाही, पण अशा भाकडकथा भरपूर प्रसिद्ध आहेत. पण या सगळ्या भाकडकथा असतील किंवा कथा असतील यातील जो निळावंती हा जो प्रकार आहे किंवा निळावंती ही जी एक लेडीज आहे हिची कहाणी ही अशी होती. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुमच्याकडे देखील असे कुठले टॉपिक्स असतील की त्याचा व्हिडिओ आम्ही आमच्या पद्धतीनं आमच्या चॅनलच्या स्वरूपात तुम्हाला द्यावा असं वाटत असेल तर ते देखील नक्की करा. बाकी आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.